नमस्कार, आज आपण बनवणार आहोत साबुदाणा न भिजवता साबुदाणा वडा. अर्जंटमध्ये जेव्हा आपल्याला साबुदाणा भिजवायला टाईम नसेल भेटला तेव्हा आपण असे अख्खे साबुदाणे घेऊ शकतो बिना भिजवलेले. त्यासाठी आपण घेतल्या आहेत चार मिरच्या, थोडी कोथिंबीर, जिरा घेतलेला आहे, एक बटाटा किसून घ्यायचा किंवा उकडवून घ्यायचा, सेंधा मीठ घेतलेला आहे आणि शेंगदाणे भाजून घेतले. आता आपण हे दोन्ही पदार्थ साबुदाणा आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. सुरुवातीला आपण शेंगदाणे वाटून घेऊया. शेंगदाणे बारीक वाटायचे नाही आहेत, थोडे मोठे मोठेच वाटून घ्यायचे. आपण शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. आता आपण साबुदाणा वाटून घेणार आहोत. तो एकदम बारीक वाटायचा नाही आहे, थोडासा जाडसर ठेवायचा आहे. तुम्हाला पाहिजे असला तुम्ही भाजून पण घेऊ शकता. हे बघा, आपण साबुदाणा वाटून घेतलेला आहे, एकदम जाडसर आहे, एकदम जाड पण नाही, एकदम बारीक पण नाही. तर आता आपण तो एका भांड्यात काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण हा बटाटा किसून घेणार आहोत. सगळी तयारी झाल्यानंतरच आपण हा बटाटा किसायचा आहे. आता आपण थोडंसं एक चमचा जिरा घा वाटून घेऊया. त्यात दोन तीन हिरव्या मिरच्या, तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं घेऊ शकता आणि कोथिंबीरसुद्धा घालू शकता, पण कोथिंबीर आपण कापून घातली तरी चालेल. म्हणून आपण मिरच्या आणि जिरं वाटून घेऊया. आत्ता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. एक वाटी जर शेंग साबुदाणा असेल तर अर्धी वाटी आपण त्याच्यात शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता आपण त्याच्यात कोथिंबीर कापून घालूया. तुमच्या उपवासाला चालत असेल तर कोथिंबीर घाला, नाही घातली तरी चालेल. ही कोथिंबीर घातलेली आहे. त्याच्यानंतर आपण हे मिरची हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण बटाटा किसून घेऊया. हे बघा, आपला बटाटा किसून झाला आहे. आता आपण याच्यामध्ये मिश्रणमध्ये घालून घेऊया. आधी पाणी घालायचं नाही, कारण बटाट्यामध्ये पाणी असतं. त्याच्यानंतर आपण उपवासाचं मीठ घालणार आहोत. तुमच्या चवीनुसार घालायचं आहे. आणि हे आता पाणी घालून थोडं मिक्स करायचं. पाणी थोडं थोडं घालायचं, जास्त पाणी झालं नाही पाहिजे.
ह्याच्यामध्ये आपण मीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरा आणि साबुदाणा, शेंगदाणे सगळे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर गोळा बनेल इतकं आपल्याला ते भिजवायचं आहे आणि ह्याला दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं रेस्ट द्यायची आहे, कारण साबुदाणा भिजलेला नाही आहे, त्याच्यामुळे आपण याला थोडंसं भिजायला द्यायचं आहे, म्हणजे तो जरा फुलतो. तर हे आपण दहा मिनटं याचा छान गोळा करून ठेवूया.